गुन्हेगारी जगताचा जो घेतो वेध, तोच खरा गुन्हेशोध.
बारमध्ये सरकारी फायलींवर स्वाक्षऱ्या आणि सरकारची विजेच्या वेगाने कारवाई. नागपूरमध्ये घडलेल्या या धक्कादायक घटनेने प्रशासनात खळबळ उडवली आहे. गडचिरोलीच्या उपविभागीय अभियंत्यावर चोवीस तासात निलंबनाची गाजवली कारवाई. संपूर्ण तपशील जाणून घ्या या खास रिपोर्टमध्ये. नमस्कार, मी मीनाक्षी घोडके आणि आपण पाहत आहात Gunheshodh News Network, आपलेच विश्वसनीय चॅनल. नागपूरमधील मनीषनगर परिसरातून समोर आलेला एक व्हिडिओ सध्या राज्यभर चर्चेचा विषय ठरला आहे. या व्हिडिओमध्ये महाराष्ट्र शासनाचा शिक्का असलेल्या शासकीय फायलींवर बारच्या आत मद्यपान करत बसलेल्या अधिकाऱ्याने स्वाक्षरी केल्याचे स्पष्टपणे दिसते. या घटनेत सहभागी अधिकारी हे गडचिरोली जिल्ह्यातील सार्वजनिक बांधकाम विभागाच्या चामोर्शी उपविभागाचे उपविभागीय अभियंता देवानंद सोनटक्के असल्याचे निश्चित झाले असून त्यांच्यावर एकोणतीस जुलै रोजी तडकाफडकी निलंबनाची कारवाई करण्यात आली आहे. सीसीटीव्ही फुटेज आणि सोशल मीडियावर पसरलेल्या या व्हिडिओनंतर जनतेत तीव्र संताप व्यक्त झाला. राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी प्रकरणाची तातडीने दखल घेत विभागीय आयुक्तांना चौकशीचे आदेश दिले. गडचिरोलीच्या अधीक्षक अभियंता नीता ठाकरे यांनी निलंबनाला दुजोरा दिला असून विभागीय स्तरावर तपासाची प्रक्रिया सुरू आहे. नागरिकांनी या प्रकाराला गंभीर गैरवर्तणूक आणि शासकीय जबाबदारीचा स्पष्ट गैरवापर अशी प्रतिक्रिया दिली आहे. विशेष म्हणजे जिल्ह्यात रस्त्यांच्या कामाच्या गुणवत्तेबाबत आधीच प्रश्न उपस्थित झालेले असताना या घटनेने शंका अधिकच वाढवल्या आहेत. दरम्यान देवानंद सोनटक्के यांच्यावर यापूर्वीही वादग्रस्त वर्तनाचे आरोप झाले होते. सध्या त्यांच्या विरोधात पुढील कायदेशीर कारवाईची शक्यता वर्तवली जात आहे. केवळ चोवीस तासात सरकारकडून झालेल्या तडकाफडकी कारवाई पाहता शिस्तभंगाच्या बाबतीत सरकार किती गंभीर आहे हे पुन्हा अधोरेखित झाले आहे.